नमस्कार, हरे कृष्णा. आज आपण रोजच्या जेवणातील डाळ म्हणजेच वरण हे चार पद्धतीने कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आणि विशेष म्हणजे हे रोजचं वरण अगदी छान खमंग आणि चविष्ट बनावं त्यासाठी काही खास टिप्सही व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. वरण करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा डाळ शिजवून घ्यायची. तर त्यासाठी इथे मी अर्धा वाटी तूर डाळ आणि अर्धा वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेत आणि याला आता अर्धा तास इथे मी भिजत घातले. तर भिजत घातल्यामुळे डाळ नंतर पटकन शिजते. आता एका मातीच्या भांड्यामध्ये 3 वाट्या पाणी उकळलंय. तर आता यामध्ये जी आपण भिजत घातलेली डाळ होती ती घालायची. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डाळ कुकरला 3 शिट्ट्या घालून शिजवून घेऊ शकता, पण कुकरला शिजवलेल्या डाळीमधनं मग पोषण तत्व निघून जातात, म्हणून शक्यतो डाळ ही अशी बाहेरच शिजवा. डाळ शिजताना असा वरती फेस येतो तर तो पहिल्यांदा सर्व काढून टाकायचा. त्यानंतर त्यावरती असा चमचा आडवा ठेवायचा, म्हणजे अजिबात डाळ अशी उतू जात नाही शिजताना. डाळीच्या वरती येणारा फेस कमी झाल्यानंतर त्यामध्ये घालायची थोडीशी हळद, चिमूटभर हिंग आणि अगदी छोटा चमचा तेल घालायचं. इथे तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा डाळीला फार छान चव येते. इथे वरण करताना मी मूग डाळ आणि तूर डाळ अशी मिक्स वापरली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त तूर डाळ सुद्धा वापरू शकता किंवा एखाद्याला पित्ताचा त्रास असेल तर त्यांनी फक्त मूग डाळच वापरावी. तर या ठिकाणी आता डाळ ही व्यवस्थित शिजली आहे. साधारणतः 15 मिनिटं तरी लागतात डाळ शिजायला. आता डाळ किंवा वरणाला फोडणी देण्यापूर्वी ती एकदा घोटून घ्यायची. चमचा किंवा असा विस्कचा वापर करून एकदा चांगली अशी घोटून घेतली की ती मस्त अशी एकसंध तयार होते. आता आपण वरणाचा पहिला प्रकार म्हणजेच फोडणीचे वरण कसे बनवायचे ते पाहूया. तर त्यासाठी इथे एक लोखंडी कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव टीस्पून मोहरी, मोहरी चांगली तडतडली की लगेच त्यामध्ये पाव टीस्पून जिरे, त्यानंतर 10-12 मेथीदाणे घालायचे. मेथीदाण्यांमुळे खूप छान चव येते वरणाला. चिमूटभर हिंग, 7-8 कढीपत्त्याची पानं आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला घालायचा. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि चांगला टोमॅटो मऊ होईपर्यंत ही व्यवस्थित असं परतून घ्यायचं. डाळीची चव ही पूर्णपणे फोडणीवरती डिपेंडेंट असते. एकदा का फोडणी छान झाली, मस्त लागली की डाळही खूप छान चविष्ट बनते. तर यामध्ये थोडीशी हळद घालूया. आपण ऑलरेडी हळद डाळ शिजवताना घातली होती, त्यामुळे आता मी इथे थोडीशीच घातली आहे. या ठिकाणी टोमॅटो आता व्यवस्थित मऊ झालाय. तर आता यामध्ये जे शिजवलेलं वरण आहे त्यातले 2-3 पळीचं वरण यामध्ये घालायचं आणि लगेच यावरती झाकण ठेवायचं. ही स्टेप नक्की करा, कारण असं केल्यामुळे फोडणीचा जो सुगंध आहे, वास आहे तो अजिबात उडून जात नाही, छान वरणामध्ये आतमध्ये मुरतो. एखाद्या मिनिटानंतर झाकण काढायचं आणि आता यामध्ये बाकीची जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती सर्व घालून घेऊया. वरण चविष्ट होण्यासाठी आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे जी आपण शिजवून घेतलेली डाळ आहे ती पूर्णपणे यामध्ये घालायची. यामध्ये कुठलंही पाणी वगैरे ॲड न करता आता याला पहिल्यांदा एक उकळी येऊन द्यायची. एखाद 2 मिनटं उकळी आल्यानंतर यामध्ये गरजेनुसार लागेल तसे आपल्याला पाणी घालायचे. तर इथे नेहमी पाणी घालताना गरम पाण्याचाच वापर करायचा.
मी इथे जे वाळणीचा भात केला होता त्याच्यात उरलेलं जे पाणी होतं तेच इथे वापरलंय. यामध्ये आता वरून मी इथे तुपाची फोडणी देते, पण त्या तुपाच्या फोडणीतच मी 2-3 हिरव्या मिरच्या चांगल्या परतून घेतल्या, त्यामुळे थोडासा चांगला हलकासा असा तिखटपणा या वरणाला येईल आपल्या आणि चव पण खूप छान लागते. तुम्हाला जर वरून जर तूप किंवा अशी फोडणी नसेल द्यायची तर तुम्ही आपण जी आधी फोडणी केली त्याच्यातच 2-3 हिरव्या मिरच्या घालू शकता. शेवटी यामध्ये 1 टेबलस्पून किसलेलं ओलं खोबरं, त्यानंतर अर्धा चमचा गूळ आणि मस्तपैकी फ्रेश अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि चवीपुरते मीठ घालून 1-2 मिनिटासाठी मंद गॅसवरती आमटी उकळून घ्यायची. की आपल्या इथे फोडणीचं वरण म्हणजेच फोडणीची अशी डाळ तयार झाली. वाफळलेला भात आणि त्यावरती ही मस्तपैकी असं हे फोडणीचं वरण एकदम मस्त लागतं खायला हे. आता आपण वरणाचा दुसरा प्रकार गोडा मसाल्यातील तिखटाचं वरण कसं बनवायचं ते पाहूया. तर त्यासाठी लोखंडी कढईमध्येच मी 1 चमचा तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की आपण हिंग, मोहरी, जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला घालायचा. टोमॅटो चांगला असा मऊ झाला की लगेच त्यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट घालायचा आणि 1 चमचा गोडा मसाला घालायचा. ही गोड्या मसाल्यातली आमटी आहे आणि ही तिखटाबरोबरच खूप छान लागते, पण तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही यामध्ये मिरचीसुद्धा घालू शकता. याला 1-2 मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं आणि त्यानंतर लगेच शिजवलेली डाळीचे 2 पळी डाळ यामध्ये घालून झाकण ठेवायचं, म्हणजे याचा वास अजिबात उडून जाणार नाही. एखाद मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि जी शिजवलेली बाकीची सर्व डाळ आहे ती यामध्ये घालून घ्यायची आणि याला पुन्हा एकदा एक उकळी येईपर्यंत असेच ठेवायचं. आता हे कितपत पातळ किंवा कितपत घट्ट हवं यानुसार यामध्ये गरम पाणी घालायचं. शेवटी चवीपुरते मीठ आणि फ्रेश बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून 1-2 मिनिटासाठी वरणाला उकळी काढून घ्यायची की आपलं हे तिखटाचं गोड्या मसाल्यातलं वरण तयार झालं. हे वरण नुसतं भाताबरोबर नाही तर चपातीबरोबर सुद्धा खायला खूप छान लागतं. नक्की करून पहा. आता आपण तिसऱ्या प्रकारचं म्हणजेच आंबट गोड चिंच गुळाचं वरण कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये पाव टीस्पून मोहरी घालूया. मोहरी तडतडली की पाव टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, 7-8 मेथीचे दाणे आणि 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची. फोडणी चांगली झाल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आणि यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचं, पाव टीस्पून हळद घालायची आणि अर्धा चमचा गोडा मसाला. गोडा मसाला नसेल तर गरम मसाला वापरला तरी चालेल. आणि यामध्ये जे डाळीचं वरवरचं पाणी आहे ते 1-2 पळी पाणी घालून घ्यायचं आणि गॅस ऑन करून 1-2 मिनटं हे उकळत ठेवायचं. इकडे मी 1 तास आधी लिंबा एवढी चिंच गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. आता याचा पूर्ण असा कोळ काढून घ्यायचा, म्हणजे चिंचेचं हे पाणी काढून घ्यायचं. तयार केलेलं हे चिंचेचं पाणी इथे फोडणी जी उकळत होती त्यामध्ये घालायचं. त्यानंतर 1 चमचा गूळ घालायचा. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त असं करू शकता. यामध्ये आता बाकी सर्व शिजवलेली जी डाळ आहे ती सर्व घालून घ्यायची.
आणि हे चांगलं ढवळून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे आणि 2-3 मिनिटांसाठी चांगली ही डाळ उकळत ठेवायची. चांगली 2-3 मिनिटं दणदणून उकळी आल्यानंतर यामध्ये वरून आता फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि 1 चमचा ओलं खोबरं घालूया. हे ओलं खोबरं घालणं ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तर अशा पद्धतीत तोंडाला चव आणणारं असं चटपटीत असं आंबट गोड वरण तयार आहे. मस्त लागतं भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खा. आता आपण मालवणी स्टाईलवाली गोडी डाळ म्हणजेच वाटपाचं वरण कसं बनवायचं ते पाहूया. तर त्यासाठी काय करायचं, ज्यावेळेला आपण डाळ शिजवतो त्याच वेळेला त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आणि 4 हिरव्या मिरच्यांचे असे बारीक तुकडे करून घालायचे आणि बाकी थोडं हिंग, हळद थोडंसं तेल घालून ही डाळ चांगली व्यवस्थित शिजवून घ्यायची. डाळ शिजल्यानंतर एकदा ती घोटून घ्यायची. इथे मी आता विसनी या घोटून घेते, तुम्ही हवं तर नुसतं चमच्याने सुद्धा घोटून घेऊ शकता. डाळ चांगली शिजून झाली आहे. आता याला फोडणी देण्यापूर्वी एक वाटप तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2-3 टेबलस्पून ओलं खोबरं घालायचं, त्यात छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे, पाव टीस्पून हळद घालायची आणि थोडंसं पाणी घालून याचं जाडसर असं वाटण करून घ्यायचं. हे बघा, इथे बघू शकता मी थोडंसं जाडसर ठेवलं आहे, एकदम बारीक वाटण नाही करायचं. आणि आता इकडे आपण फोडणी देऊया. तर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम झालं आहे, त्यामध्ये पाव टीस्पून मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की हिंग घालायचं, 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि जी आपण शिजवून घेतलेली डाळ आहे ती लगेच यामध्ये सर्व डाळ घालून घ्यायची आणि लगेच झाकण ठेवून द्यायचं. मिनिटभरानंतर झाकण काढायचं आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे खोबऱ्याचं ते यामध्ये घालायचं. त्या मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी पण घालते आणि ते धुवून ते पाणीसुद्धा यामध्ये घालते. हे व्यवस्थित डाळीबरोबर इथे मिक्स करून घ्यायचं. याला आता एकदम चांगली अशी उकळी आलेली आहे. आता याची कन्सिस्टन्सी थोडी घट्ट आहे, तर मी आणखी थोडे यामध्ये पाणी घालते. तर पाणी घालताना नेहमी गरम पाणीच घालायचं. आता यात चवीपुरते मीठ घालायचे आणि चांगली उकळी आल्यानंतर वरून फ्रेश बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची की इथे आपलं वाटपाचं वरण म्हणजेच गोडी डाळ तयार आहे. हे वरण कोकणामध्ये घरोघरी बनवले जाते. स्पेशली काही लग्न समारंभ किंवा कुठलाही प्रोग्राम असेल तिथे तर अशी गोडी डाळ किंवा हे जे वाटपाचं वरण तर हमखास असतंच. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओतले हे वरणाचे 4 प्रकार नक्कीच आवडले असतील. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, सात्विक खा. धन्यवाद. हरे कृष्णा.